You're watching Ahmednagar City Channel.
निवडणूक आली म्हणून विकास कामे नसून शहराच्या विकास कामात सातत्यता आहे. विधानसभेच्या तोंडावर जत्रेचे पुढारी आले असून ते फक्त निवडणुकीच्या जत्रेपुरतेच मर्यादित राहणार आहेत. शहरात व उपनगरात लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना असा कोणताही परिसर शिल्लक राहिला नाही की जेथे विकास कामे झाले नाहीत. सर्व ठिकाणी विकास कामातून कायापालट झालाय. आजपर्यंत मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानासाठी इतिहासात एवढा मोठा निधी कोणत्या लोकप्रतिनिधीने दिलेला नाही. आपल्या मतांची ताकद विकासासाठी उभी करण्याचे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. शहरातील हजरत सय्यद जलाल शहा बुखारी कब्रस्तानमध्ये हॉल बांधणे, भटारखाना व पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते झाला. जलाल शहा कब्रस्तानमध्ये येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नाने महाराष्ट्र अल्पसंख्याक विभागमार्फत अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास निधीतून सदर विकास काम मार्गी लावण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी समाज कल्याण अधिकारी रफिक मुंशी, ॲडव्होकेट फारुख बिलाल, नगरसेवक समद खान, मुजाहिद भा कुरेशी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, सामाजिक कार्यकर्ते खानबाबा आरिफ शेख, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख, उद्योजक वाहिद हंडेकरी, विश्व मानवाधिकाराचे प्रदेशाध्यक्ष नवेद शेख, फारुख नालबंद, यासर शेख, RPIचे गवई शहर कार्याध्यक्ष दानिश शेख, शहानवाज शेख, तन्वीर पठाण, शहबाज बॉक्सर, अब्दुल खोकर, आदिल शेख, इम्रान शेख, सोहेल खान, सोहेल जहागीरदार, बरकत चुडीवाला, राजिक शेख, अक्रम शेख आदींसह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाण्याचं नियोजन हे गेल्या अनेक वर्षापासून मागणी होती. त्याच्याकरता निधी देखील गेल्या काही वर्षापूर्वी मंजूर करण्यात आला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्या निधीला देखील स्थगिती लागलेली होती. पण मागच्या काही महिन्यांमध्येच ती स्थगिती उठून त्याचं टेंडर होऊन कार्यारंभ आदेश होऊन आज त्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झालेला आहे आणि त्या कामाला देखील गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झाली आहे आणि येत्या काही काळामध्ये त्याचा एक हॉल म्हणून देखील चांगल्या प्रकारे वापर होईल आणि या उरुसच्या निमित्तानं देखील आपल्याला त्याचा एक भटारखाना म्हणून याचा उपयोग होणार आहे. निश्चित एक चांगलं काम ह्या निमित्तानं झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये असेच वेगवेगळे विकास कामं आपल्याला होत असताना पाहायला मिळते. खरं तर राजकारणामध्ये जे आपण क्षेत्रामध्ये वावरतो त्याच्यामध्ये आपल्याला अनेक कळत नकळत विरोधक निर्माण झालेले असतात आणि त्याच्यामुळं आता कुठेतरी निवडणूक आली तर विकास कामाच्या बाबतीमधला संभ्रम निर्माण करण्याचं काम हे अनेक लोक करणार आहेत. पण खरं तर लोकांना माहिती आहे की जे लोक विरोध करतात किंवा काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते फक्त स्वतःचं नावलौकिक कसं याच्यामध्ये निर्माण होईल अशा प्रकारे त्यांचा केविलवाणी तो प्रयत्न असतो. त्यामुळे त्याला कुठेही लोकांमध्ये त्याला कुठलाही आधार किंवा जनाधार तो त्यांना मिळत नाही.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.